नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा लिनेंस क्लब दोन हजार सव्वीसच्या अध्यक्षपदी सौ. शारदाताई अर्जुन कुटे यांची अविरोध निवड. पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. नांदुरा. जागतिक दर्जाच्या समाजसेवेचा वारसा जपणाऱ्या नांदुरा लिनेंस क्लब दोन हजार सव्वीसच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या सौ. शारदाताई अर्जुन कुटे यांची एकमताने अविरोध निवड करण्यात आली. या निवडीमुळे शहरातील महिला वर्गात उत्साहाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. अध्यक्षपदाचा पदग्रहण सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्यास महाराष्ट्राच्या प्रांताध्यक्ष ली. सौ. कल्पनाताई देशमुख, प्रांत कोषाध्यक्ष ली. शीतलजी अग्रवाल तसेच नांदुरा नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ. मंगलाताई सुधीर मुरेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. नांदुरा लिनेंस क्लब ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक व विविध सेवाभावी उपक्रमांमध्ये सातत्याने कार्यरत असून शहरातील महिला वर्गाचा या संस्थेला मोठा प्रतिसाद व सहभाग लाभत असतो. समाजसेवेच्या कार्यात नवे पर्व सुरू करण्याच्या दृष्टीने नव्या कार्यकारिणीची निवड महत्त्वपूर्ण मानली जात आहे. नवीन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे आहे. अध्यक्ष ली. सौ. शारदाताई अर्जुन कुटे, सचिव ली. रत्ना तांदळे, खजिनदार ली. उज्ज्वला बनसोड, उपाध्यक्ष ली. कल्पना तिवारी, उपाध्यक्ष ली. किरण बरालिया, जॉईंट सेक्रेटरी ली. वनिता डोंगरे, बारावा स्टार ली. रेखा इंगळे, टेमर ली. प्रियंका वराडे, पी आर ओ ली. रोशनी तांदळे. सर्व पदाधिकाऱ्यांची एकमताने अविरोध निवड करण्यात आली. या निवडीबद्दल महिला वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण असून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नव्या कार्यकारिणीच्या माध्यमातून सामाजिक, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि विविध लोककल्याणकारी उपक्रमांना अधिक गती मिळेल, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.